नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे अस्वाद जेवणाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर. अगदी लहान मंडळी असो किंवा मोठी, ज्या मंडळींना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी व सर्वांसाठीच स्वादिष्ट असा झटपट होणारा दुधीचा हलवा आज आपण बनवूया. दुधी भोपळा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे सगळ्यांनाच माहिती असूनसुद्धा दुधी भोपळ्याची भाजी बऱ्याच लोकांना आवडत नाही. आपल्या शरीरासाठी दुधी अगदी गरजेचं आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचा स्वादिष्ट हलवा. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. या ठिकाणी मी दुधी भोपळ्याचा हलवा बनवण्यासाठी मस्त असा कवळा व मध्यम आकाराचा भोपळा घेतलेला आहे. भोपळा घेताना शक्यतो कवळाच घेतला पाहिजे. निब्बर जर भोपळा घेतला तर त्यात बिया खूप असतात आणि त्या खाताना बिया आपल्या दाताखाली येतात व भोपळ्याचा हलवाही असा कडवट खायला लागतो. त्यामुळे शक्यतो मध्यम आकाराचाच भोपळा घ्यावा. भोपळा मी असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कडाचा आणि पाठीमागचा भाग असा कापून घ्यायचा. वजनाने म्हणाल तर हा भोपळा 350 ते 400 ग्रॅम आहे. या पद्धतीने असा याचे साल असे काढून घ्यायचे. भोपळा किसताना शक्यतो जाड आकाराचीच किसणी घ्यायची, कारण भोपळ्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि ज्यावेळेस आपल्याला हलवा करायचा आहे त्याच्या अगोदरच 4 ते 5 मिनटं भोपळा असा किसणीने किसून घ्यायचा, कारण जास्त वेळ झाला तर भोपळ्याचा किस असा काळा पडून जातो. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला हलवा करायचा आहे त्यावेळेसच आहे त्यावेळेस भोपळा किसून घ्यायचा. इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर त्यात मी 2 मोठे चमचे साजूक तूप घालून घेत आहे. तूप हलकेसे गरम झाल्यानंतर या ठिकाणी जो आपण भोपळा किसून घेतलेला आहे तो मी घालून घेत आहे. भोपळ्याचा किस घालून घेतल्यानंतर तुपामध्ये तो असा एकजीव करून घ्यायचा.
हलवा करताना गॅसची फ्लेम मोठ्या आचेवरच ठेवायची. 5 ते 6 मिनिटं आपण मोठ्या आचेवर हा हलवा असा चांगला परतून घेऊया. भोपळ्याच्या किसमध्ये बऱ्याच प्रमाणात पाणी असतं. 5 ते 6 मिनिटं हा हलवा आपण असा मस्त परतून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झालेले, तुम्ही बघू शकता आपल्या हलव्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि मी असं मस्त एक जीव ते शिजवून घेतलेलं आहे. इथे आपण एक वाटी इथे मी दूध घालून घेतले आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. पुन्हा याला 3 ते 4 मिनिटं परत शिजवून घेऊया. हा हलवा करायला अगदी सोपा आहे आणि कमी वेळात पटकन आज तयार होतो आणि खायला पण एकदम रुचकर असा लागतो. ज्या लहान मुलांना भोपळ्याची भाजी आवडत नाही त्यांना तुम्ही टिफिनसाठी हा हलवा तयार करून देऊ शकता. 4 ते 5 मिनिटं झालेली आहे आणि हे मिश्रण असे घट्टसर तयार झाले आहे. भोपळा जर तुम्हाला दुधात शिजून नसेल घ्यायचा तर तुम्ही पाण्यात पण शिजून घेऊ शकता, पण दूध घातल्यामुळं हलव्याला असा रिचपणा येतो आणि खायला पण खूप छान लागतो. त्यामुळे शक्यतो हलवा दुधातच शिजवून घ्यायचा. या ठिकाणी मी अर्धी वाटी साखर घालून घेत आहे. वजनाने म्हणाल तरी 30 ग्रॅम साखर मी इथं घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर हलव्यात परत पाणी झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण ते एकजीव करून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया.
5 ते 6 मिनटं झालेले, आपला हलवा शिजून तयार आहे. या ठिकाणी हलव्याला रिचपणा येण्यासाठी मी इथे 4 चमचे मिल्क पावडर घालून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी मिल्क पावडर नसेल तर मावा पण घालू शकता. माझ्याकडे मावा नाही, त्यामुळं मी इथे मिल्क पावडर घालून घेत आहे. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण मी एकजीव करून 2 ते 3 मिनटं शिजून घेत आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं मी इथे झाकण ठेवून एक हा हलव्याची आपण एक वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपला हलवा किती असा छान तयार झालेला आहे. या ठिकाणी शेवटी मी काही सुकामेवा घेतलेला आहे. सुकामेवामध्ये मी काही काजूचे आणि बदामाचे काप घेतलेले आहेत आणि काही मनुके घेतलेले आहे, ते घालून घेत आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचे आणि 1 ते 2 मिनटं पुन्हा एकदा हे सर्व छान असं परतून घ्यायचं. सुका मेवा तुम्ही तुपात पण परतून घेऊ शकता, पण मी हा सुका मेवा शेवटी घातलेला आहे. 2 ते 3 मिनटं झालेले, आपला हलवा तयार आहे. आपला हलवा थंड झालेला आहे. हलवा थंड झाल्यानंतर हलवा मस्त असा दाटसर तयार होतो. थंड झाल्यानंतर आपण आता किंवा थोडासा कोमट असताना आपण सर्व करून घेऊया हलवा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.